हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावरील कोपरगाव तालुक्यातील शिर्डी येथील इंटरचेंजवरील टोल प्लाझाचे कर्मचारी संपावर गेले आहेत. कंपनीने थकीत वेतन आणि वेतन स्लिप न दिल्याने कर्मचारी पाच दिवसांपासून संपावर आहेत. आलेले वाहन टोल न भरता निघून जात आहेत. जोपर्यंत आम्हाला वेतन आणि वेतन पावती मिळत नाही तोपर्यंत आम्ही कामावर हजर होणार नाही, असा पवित्रा समृद्धीच्या टोलवरील कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. टोल नाक्यावरील कर्मचारी संपावर असल्याने टोल नाक्यावर संपूर्ण शुकशुकाट आहे. तसेच आलेले वाहने निघून जात आहेत. मात्र ज्या ठिकाणी एंट्री केलेली आहे आणि इथे जर टोल भरला गेला नाही तर वाहनधारकांना दंड आकारण्यात येणार आहे. मग याची जबाबदारी कोणाची, असाही प्रश्न वाहनधारकांसह वाहन चालकांनी उपस्थित केला आहे.
आज या ठिकाणी मी या टोलचा कर्मचारी शुभम जाडदे. तर आमचा विषय स्ट्राईक स्ट्राईकचा चालू आहे आता सध्याला, कारण की आम्ही आता त्यांना विचारलं, आमचे जे वर वरचे जे वरिष्ठ आलेले त्यांना आम्ही आज सगळ्या गोष्टी विचारल्या त्यांना, तर ते बोलताय तुम्हाला काम करायचं तर करा, तसं करायचं तुम्ही युपी बिहारमध्ये जाऊन करू शकता, कारण की आपण काय भैटे बिटे नाही. आम्ही पण त्यांना जाऊन सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे, असं असं आहे, आम्हाला जे आम्हाला जे पाहिजे आमचं वेतन वगैरे सगळ्या गोष्टी आम्हाला तर आमच्या पूर्ण मागण्या जर पूर्ण तुम्हाला तयार असेल तर आम्ही ते काम करू, नाही तर आम्हाला
युपी बिहारला जा कोण म्हटलं तुम्हाला?
ते आमचे वरिष्ठ नीरज जेम म्हणून ते बिहारचे,
नाव कुठले? विचारलं का असं का म्हटलं?
तेच मग त्यांना आम्ही तेच आत्ता उत्तर दिलं. आता बघू त्यांच्या परत.
बोलायला गेलो तर ते डायरेक्ट बोलले की तुम्ही युपी बिहारला एकदा जाऊन काम करून बघा.
आमची अडचण अशी आहे का आम्हाला आम्हाला आता दोनच महिने जॉईनिंग होईल, पण आमची सुद्धा सॅलरीज अजून झालेली नव्हती. आता सॅलरी आमची झाले, पण त्या सॅलरीमधून सुद्धा कोणाचे हजार कटले, कोणाचे बाराशे कटले, कोणाचे तेराशे कटले. मग हे लोक जनरेट का करत नाहीये? असं का बरं होत असतं इथे? आणि आम्ही जर बोलायला गेलो हक्काचं पेमेंट सिस्टम, आता आमची पण मागणी आहे, आम्हाला सुद्धा पेमेंट लागणारच आहे. आता जो मुलांना त्रास झालाय दोन वर्षापासून, तर आम्हाला पण झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे आम्ही यांच्या मागे आता उभे राहणार आहे मुलांच्या सर्वांच्या.
फास्टॅगवर पैसे डबल कट होत आहेत. जिथं सत्तर रुपये कटायचे तिथं एकशे पंच्याहत्तर रुपये कट झालेत आमचे.
तुम्ही कुठून कुठपर्यंत प्रवास केला होता आणि काय परिस्थिती?
आणि शिर्डी टू वैजापूर पंचावन्न कट झालेत. त्याच्यानंतर शिर्डी टू औरंगाबाद सत्तर रुपये कट व्हायला पाहिजे, तिथं सातशे पंच्याहत्तर रुपये कट झालेत. आणि त्यांनी कंप्लेंट जर केली आहे तर ते म्हणतात तो होईल येईल, त्याचा काही आपल्याला रिस्पॉन्स नाही काही. आणि फास्टॅग आता मायनसमध्ये गेला आहे आणि ते पूर्ण पैसे भरा म्हणतायत ते. आता मला प्रवास करायचा आहे पुढे पुढे अडचण निर्माण झाली आता.
ज्यावेळेस तुम्ही गाडीची एंट्री केली शिर्डीवरून त्यावेळेस तुम्हाला स्लिप दिली होती का किंवा फास्टॅग तुम्ही म्हणजे ब्लॅक तिकीट होता का फास्टॅगमध्ये पेमेंट होतं तुमचं?
हां, नाही, पेमेंट होतं फास्टॅगमध्ये. ॲक्च्युली जिथं सत्तर रुपये कट व्हायचे तिथं जर पावणे सातशे कट झाले तर फास्टॅग मायनसमध्ये गेला. त्याच्यामुळं जिथं काही एकशे पंचवीस कट व्हायला पाहिजे तिथं साडेसातशे आठशे रुपये कट होत आहेत. हो, सगळा भोंगळाच कारभार झाला एकदम ना. प्रवाशांची लूट आहे सर सर्रासप्रमाणे. हां, आमची इच्छा एवढीच आहे का ते आमचे पैसे ते रिटर्न आले पाहिजेत आणि फास्टॅग ते मायनसमध्ये गेलेत, आज आम्ही यूज करू शकत नाही. पेमेंट ते म्हणतात पेमेंट बराबर फास्टॅग यूज करा पुढे. हां, मी शिर्डी शिर्डी आहे, लहू डोके.
काय नाव आपलं? नाव काय?
तर टोल जर भरायची वेळ आली आम्हाला इथं, आता इथं संप चालू आहे का त्यांचा?
हम्म.
संप चालू असला तर मग आम्ही मी कसं काय भरणार? म्हणजे त्यांनी जर त्यांचं चालू नसलं त्यांच्या गोष्टी तर त्याला आपण मी जबाबदार नाही थोडक्यात.
दादा, तुम्ही कुणी कुठून एंट्री केली आहे इथं समृद्धी महामार्ग?
मी केली याच्यामधनं अं, काय इगतपुरीच्या साईडनं. हां, तिथं टोल नाक्यावर एंट्री झाली आणि तिथं लोक होते.
अच्छा, तिथून एंट्री झाली की टोल नाक्यावरती तुमची? लोक होते तिथं? आता इथे एक्झिटला काय परिस्थिती, काय बघताय तुम्ही समोर?
आता एक्झिटला इथं कोणीच दिसत नाही. मी त्याच्यामुळेच गाडी थांबवली ॲक्च्युली. मला कळालंच की पुढं काय काय अं, शिर्डीला जायचं आहे बा कसं आहे, कारण समोर काहीच दिसत नाही, इथं कोणी दिसत नाही. हा, इथं पैसे जर कट जर समजा कट नाही झाले तर आम्हाला दंड बसणार आहे, तर तो दंड को- मी का भरणार? मी भरू शकत नाही तो दंड. तर ते सरकारने या गोष्टीकडे बघायला पाहिजे म्हणजे नाही का. हां.
जी.
सध्या परिस्थिती अशी आहे की पैसे घेत आहे ते कॅश. इथं माणसं नसल्याने आमची ताळंबळ होते. आम्ही फास्टॅगला रिचार्ज केलेला आहे.
फास्टॅगून पैसे कट होतं का इथं?
नाही, इथून कट नाही झाले, तिकडून त्यांनी आमच्याकडून कॅश घेतले. ते म्हणे तुम्हाला फाईन बसल.
तिक संभाजीनगरची काय परिस्थिती?
इथं माणसं आहे, इथं नाही माणसं.
अच्छा, इथं ओपन आहे सगळं.
हां, इथं काय आहे आता?
ते काय काय तुम्हाला एकंदरीत वाटतं, ब- तुमचे पैसे कट होईल का किंवा दंड बसेल, काय सांगित सांगण्यात आलं आहे तुम्हाला?
म्हणजे यांची जबाबदारी ते, आमची नाही. आम्ही आमच्या फास्टॅगला रिचार्ज केलेला आहे, ते यांचं काम आहे ना ते पुढचं. विनाकारण आम्हाला अं, त्रास होतोय.
तुम्ही जर तिथे एंट्री केली आहे, तिथे एक्झिटला तुम्हाला म्हणजे ते पैसे कट झालं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हां.
Okay sir.